जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, शेळी पालनात जनरली ज्यावेळेस आपण बंदिस्त शेळी पालन करत असतो ना, तर त्यावेळेस एक प्रॉब्लेम नेहमी येत असतो, म्हणजे शेळीच्या डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये प्रॉब्लेम येत असतो. मग जेव्हा आपण शेळीला बंदिस्त असते त्यावेळेस आपण हिरवा चारा देतो किंवा सुका चारा देतो किंवा तिला आपण धान्य देतो, जसं धान्यामध्ये मका झाला, वेगवेगळे व्हरायटीज आपण ज्यावेळेस त्या शेळीला देतो तर त्यावेळेस शेळीमध्ये एक जनरली डायजेस्टिव्ह सिस्टमचा प्रॉब्लेम येत असतो आणि त्याने काय होत असतं, त्या शेळीच्या पोटामध्ये जंत पडत असतात. त्या जंतांच्या कारणांमुळे त्या शेळीच्या अंगाला लागत नाही जे ती खात असते आणि जो आपण खुराक देत असतो तो खुराक त्या शेळीला लागत नाही. मग अशा सिच्युएशन मध्ये आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्यासाठी एकदम छान असा उपाय म्हणजे सौंदा नमक. हा तुम्हाला मिठाचा खडा दिसत असेल, हा नॅचरल नमक आहे मित्रांनो, म्हणजे नॅचरल मीठ. ह्याचा फायदा सांगतो मित्रांनो तुम्हाला. ज्यावेळेस आपण शेळी बंदिस्त करत असतो ना, तिला बऱ्याच नैसर्गिक घटकांची गरज असते आणि आवश्यकता असते, जेणेकरून तिची भविष्यात डायजेस्टिव्ह सिस्टम ठीक असेल. मग हे काम हे नमक करत असते मित्रांनो. हे शेळीने जर हे चाटलं ना तर तिची चयापचयनची जी क्रिया असते ना तिच्यामध्ये सुधार होत असते. सुदैवाने जे खाते ती अन्न, जो चारा खाते किंवा जो खुराक खाते तो खुराक पचण्यास मदत होते मित्रांनो. तर सर्वसामान्य शेळी पालकाच्या मनामध्ये फक्त एकच विषय असतो मित्रांनो, आपण जे शेळीला खाऊ घालतोय किंवा आपण जो शेळीला खुराक देतोय त्या खुराकचा काहीतरी आउटपुट भेटला पाहिजे, म्हणजे त्या शेळीला किंवा त्या बोकडाला अंगी लागला पाहिजे, तरच आपला शेळी पालनात इंटरेस्ट निर्माण होतो. जेणेकरून आपण जे पिल्लूंना किंवा शेळींना जे खाऊ घालतो ना, तर त्या बदल्यात त्या शेळीने किंवा त्या पिल्लूने आपल्याला आउटपुट काय दिलेलं आहे त्यानुसारच आपला सगळा बजेट अवलंबून असतो मित्रांनो. तर म्हणून सांगतो, शेळी पालनात हे असं सौंदा नमक आहे ना, खूप छान आहे. याचा खूप इम्पॉर्टंट रोल असतो मित्रांनो शेळीच्या डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये. याच्याने पाण्याची तहान त्यांची वाढत असते, भूक त्यांची चांगली वाढत असते आणि जे खातात ते शरीराला लागतं पण आणि पचतं पण.